बंधू आणि भगिनीनो, आज आपण पाहणार आहोत त्रिसरण पंचशिलेचा मराठी अनुवाद. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स. त्या भगवान बुद्धांना माझे वंदन असो, जे अहर्त, जीवनमुक्त, सम्यक संबुद्ध व संपूर्ण जागृत आहेत. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स. त्या भगवान बुद्धांना माझे वंदन असो, जे अहर्त, जीवनमुक्त, सम्यक संबुद्ध व संपूर्ण जागृत आहेत. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स. त्या भगवान बुद्धांना माझे वंदन असो, जे अहर्त, जीवनमुक्त, सम्यक संबुद्ध व संपूर्ण जागृत आहेत. त्रिसरणातील पहिले पद असे आहे. buddha सरण गच्छामि, dhamma सरण गच्छामि, sangh सरण गच्छामि. त्रिसरणातील पहिल्या पदाचा अर्थ असा आहे की मी बुद्धांना अनुसरतो, मी धम्माला अनुसरतो, मी संघाला अनुसारतो. त्रिसरणातील दुसरे पद असे आहे. दुतियंपि buddha सरण गच्छामि, दुतियंपि dhamma सरण गच्छामि, दुतियंपि sangh सरण गच्छामि. त्रिसरणातील दुसऱ्या पदाचा अर्थ असा आहे की दुसऱ्यांदा मी बुद्धांना अनुसरतो, दुसऱ्यांदा मी धम्माला अनुसरतो, दुसऱ्यांदा मी संघाला अनुसरतो. त्रिसरणातील तिसरे पद असे आहे. तियंपि buddha सरण गच्छामि, तियंपि dhamma सरण गच्छामि, तियंपि sangh सरण गच्छामि. त्रिसरणातील तिसऱ्या पदाचा अर्थ असा आहे की तिसऱ्यांदा मी बुद्धांना अनुसरतो, तिसऱ्यांदा मी धम्माला अनुसरतो, तिसऱ्यांदा मी संघाला अनुसरतो. पंचशिलेचे पहिले पद असे आहे. पाणातिपाता वेरमणी सिक्खापद समादियामी. पंचशिलेच्या पहिल्या पदाचा अर्थ असा आहे की मी जीव हिंसेपासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. पंचशिलेचे दुसरे पद असे आहे. अदिन्नादाना वेरमणी सिक्खापद समादियामी. पंचशिलेच्या दुसऱ्या पदाचा अर्थ असा आहे की मी चोरी करण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. पंचशिलेचे तिसरे पद असे आहे. कामेसुमिच्छाचारा वेरमणी सिक्खापद समादियामी. पंचशिलेच्या तिसऱ्या पदाचा अर्थ असा आहे की मी कामवासनेच्या अनाचारापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. पंचशिलेचे चौथे पद असे आहे. मुसावादा वेरमणी सिक्खापद समादियामी. पंचशिलेच्या चौथ्या पदाचा अर्थ असा आहे की मी खोटे बोलण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. पंचशिलेचे पाचवे पद असे आहे.
सुरामेरमज पमादट्ठाणा वेरमणी सिक्खापद समादियामी. पंचशिलेच्या पाचव्या पदाचा अर्थ असा आहे की मी मद्य तसेच इतर सर्व मोहात पाडणाऱ्या मादक वस्तूंच्या सेवनपासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. साधू साधू साधू.